सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. काल मी तुम्हाला दाखवली होती मटकी, मटकीला मोड कसे आणायचे. तर मी कालच बघा ठेवली होती मोड आणायला. एवढे छान मोड आले आहेत ना, ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. कालची टीप दिली होती ना कालच्या व्हिडिओमध्ये. सो हे बघा फ्रेंड्स, सो हे बघा फ्रेंड्स, दाखवते तुम्हाला किती छान मोड आलेत. काल मी जी तुम्हाला टिप्स दिली होती बघा, एका दिवसातच, आणि कपड्यात 2 दिवस बांधून ठेवायला लागतात. काल तुमच्यासमोर मी हे मोड आणायला ठेवले होते, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला. तर आज बघा किती छान मोड आलेत. हे बघा, अशा ह्याच्यात ठेवले ना चाळणीत, किती छान मोड आलेत. पूर्ण सगळ्या मुगांना व्यवस्थित मोड आलेले आहेत अख्खे. हे बघा, आज आपण आता ह्याची मुगाची मस्त रस्सेदार तर्रीदार आमटी बनवूया, जी भातासोबत पण खाऊ शकतो आणि चपातीसोबत सुद्धा. हे बघा, छान मोड आलेत अगदी एकसारखे. आणि हे वाटणाची तयारी केली आहे मी. इथे सुकं खोबरं घेतलं आहे, लसूण घेतली आहे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर साफ करताना बघा कवळे जे देठ असतात ना ते फेकून न देता असे ठेवून द्यायचे साफ करून. हे बघा, हे कवळे देठ आहेत, लगेच तुटतात. तर ह्याचा खूप छान स्मेल येतो वाटणाला आणि छान फ्लेवरसुद्धा येतो जेवणाला. आणि हे आलं घेतलं आहे आणि दोन ते तीन छोट्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत वाटणासाठी आणि उभा चिरलेला कांदा. तर फ्रेंड्स बघा, आता मी वाटण करून घेते. हा उभा चिरलेला कांदा आणि ही तर मी तयारी तुम्हाला दाखवली केलेली. सो आता पॅन गरम करायला ठेवला आहे मी. आता ह्याच्यात आपण तेल घालूया. थोडंसं तेल घालूया. तेल घालून घेतले. आता ते छान गरम झालं की ह्यात सगळ्यात आधी कांदा घालूया. कांदा घातला आहे वाटण्यासाठी. छान वाटप करूया. आपली मटकीची उसळ मग छान होईल. सुकं खोबरं यासाठी घेतलं, सुक्या खोबऱ्याला तर्री छान सुटते ओल्या नारळापेक्षा, आणि सुकं खोबरं तेल सोडतं, त्याच्यामुळे तेल रिलीज होतं त्याच्यातून, म्हणून मी सुकं खोबरं घेतलं आहे वाटण करण्यासाठी. हे बघा, कांदा आपला चांगला फ्राय करूया तेलावर.
आता कांदा थोडा ट्रान्सपरंट झाला आहे, तर आपण याच्यात लसूण टाकूया, आलं आणि हे जे कोथिंबीरचे देठ घेतले होते ते सुद्धा त्यात ॲड करूया. मिरची हिरवी, कोथिंबीर देठ फेकण्यापेक्षा यूज होतात, तर करून बघा तुम्ही एकदा. आणि खरं या कांद्यांनाच खूप छान सुगंध येतो कोथिंबीरीचा, छान स्मेल येतो. आणि हे असं छान भाजून घ्या. मी बघा तेल खूप कमी वापरलं आहे, जास्त तेल नाही वापरलं आहे कांदा भाजताना, खूप कमी वापरलं आहे तेल. या खिडकीतून छान हवा येते आमच्या, त्यामुळे जेवण बनवताना गरम नाही होत, मस्त हवा येते. आणि छान पाखरांसमोर पाखरं येतात, चिमण्या बसतात, तर त्यांच्याशी बोलत बोलत गप्पा मारत जेवण बनवायला मजा येते. तर त्यांच्या भाषेत बोलतात, मी माझ्या भाषेत त्यांच्याशी बोलते. आज अजून आले नाही चिमण्या, आता तुम्हाला दाखवलं असतं. आणि रोज एक कावळा येतो. हे बघा फ्रेंड्स, कांदा आता छान भाजला आहे गोल्डन. हे बघा जसा मला हवा होता तसा. आणि आता इथे मी खोबरं भाजते, सुकं खोबरं परतून घेऊया. माझी किसणी ॲक्च्युली आमच्या शिफ्टिंगच्या वेळेला मिस झाली आहे, भेटत नाही, म्हणून मला खोबरं असं काप करून घ्यावे लागतात. आणि छोटी किसणी आहे माझ्याकडे, पण त्याच्यावर सुकं खोबरं एवढं छान किसलं जात नाही, म्हणून असे काप करून घेतले पातळ सुक्या खोबऱ्याचे. तर आता हे सुकं खोबरं एकदम स्लो गॅसवर हे करायचं. हे बघा एकदम स्लो गॅस केलेला आहे, नाहीतर ते लवकर करपतं आणि आतून कच्चं राहतं, म्हणून एकदम स्लो गॅसवर परतून घ्यायचं.
छान परतून घेतलं बघा सुकं खोबरं. मिक्सरला लावलं की आपलं वाटण झालं तयार. असं वाटण टाकून आमट्या खूप छान होतात मोड आलेल्या कडधान्याच्या. आणि मोड तर तुम्हाला आलेले मी दाखवलेच आहेत, किती छान आले आहेत मोड. सो तुम्ही पण ही ट्रिक फॉलो करा. खोबरं थंड झालं आहे, तर आता मी मिक्सर लावून घेतलं आहे. हा बघा. आणि आता इथे एका साईडला कुकर ठेवला आहे गरम करायला तेल. आता तेल टाकताना मटकीच्या तर तेल टाकतानाच कंजूशी करू नका. एरवी मी तेल कमी वापरते, पण आज मला तर्री हवी आहे छान. सो जरासं तेल नेहमीपेक्षा मी थोडंसंच जास्त घेतलं, एकदम जास्त पण नाही घेतलं आहे. तेल छान गरम झालं आहे. आता ह्याच्यात आपण फोडणीत ही राई टाकते मी. ही बघा राई टाकली आहे. राई छान फुलली तेलात, तटली आहे. आता जिरं टाकले, राई, जिरं, कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यावर नाचायला लागलाय ते. कढीपत्ता ओला होता त्याच्यामुळे ते उडतंय अंगावर. हा बघा छान हिरवागार कढीपत्ता टाकलाय, मस्त फ्रेश कढीपत्ता आहे. आणि कांदा बेसिक फोडणी देऊन घ्यायची आपली. हे बघा तयार टाकायचा. हे बघा कांदा भाजत जरा ट्रान्सपरंट झाला, भाजत आला की त्यात टाकायचं आहे टोमॅटो. टोमॅटो टाकला. मी कुकरमध्ये करते भाजी, का तर पटकन होते कुकरमध्ये, शिजायला वेळ नाही लागत. छान एकसंघ होते भाजी एकसारखी, मस्त होते कुकरला ही भाजी, रस्सा तर्रीदार. आणि आता ह्याच्यात टाकते मी कांदा लसूण मसाला.
थोडासा कांदा, 1 चमचा मी कांदा लसूण मसाला टाकलाय, 1 चमचा धने पावडर, थोडासा गरम मसाला, एक छोटा चमचा गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि धने पावडर. मसाले एकजीव झालेत सगळे बघा, छान तेलावर परतून घेतलेत. तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्हाला किती तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही तिखट मसाला टाका. मी 1 चमचा आणि अर्धा चमचा म्हणजे 1.5 चमचा मी तिखट मसाला टाकला आहे एव्हरेस्टचा तिखाला. आणि कलर पण छान येतो आणि भाजी तिखट पण छान होते. सो बघा फ्रेंड्स, आता मी इथे वाटप टाकून घेतलंय. हे बघा कुकरमध्ये. आणि इथे पाणी उकळायला ठेवलंय. गरम पाणी का घालायचं माहिती आहे, कारण भाजी ऑलरेडी गरम असते आणि त्याच्यात आपण थंड पाणी घातलं ना मग चव नाही चांगली येत, म्हणून असं गरम पाणी घालायचं. आणि वाटप असं साईडने तेल सुटेपर्यंत भाजायचं, मग आमटी छान होते टेस्टी. हे बघा आता छान तेल सुटायला लागलंय. आता ह्या स्टेजला आपण हे मोड आलेले मटकी टाकूया. सो मी ही मटकी टाकते, बघा छान या मसाल्यात परतून घ्यायची ही मटकी. मस्तच मोड आलेत, हे बघा किती छान मोड आलेत. आणि ही अशी मटकी ह्याच्यात मसाल्यात छान मिक्स करून घ्या. गरम पाणी जे केलं होतं ना त्या मिक्सरच्या भांड्यात हे करून घ्यायचं. हे बघा मिक्सरला पण जे लागलेलं आहे ना वाटप, ते गरम पाण्यामुळे सगळं निघतं आणि ते ह्याच्यात टाकायचं. आणि मीडियम टू लो हीटवर 2 शिट्ट्या काढायच्या, कारण मटकी आहे लगेच शिजते, त्याच्यामुळे 2 शिट्ट्या काढल्या तरी ही छान शिजली जाईल. मग आपली उसळ तयार होईल. चला मंडळी, टाकलंय मी आमटीत आणि ढवळून घेते. जरासं उकळी फुटली की आपण कुकरचं झाकण लावूया आणि मग 2 शिट्ट्या काढून घेऊया. फ्रेंड्स बघा आपली मटकीची उसळ छान तयार झाली आहे आमटी. हे बघा छान तर्री सुटली आहे एकदम मस्त.
आणि आता ही वरून गार्निशिंगला हिरवी कोथिंबीर टाकली आहे. सो छान झाली आहे मटकी पण, छान शिजली आहे आणि तर्री पण छान आली आहे भाजीला. ही बघा, मटकी पण आपली छान शिजली आहे.
मम्मी, मी आली. मला स्कूलमध्ये खूप मजा आली.
Very good. बरं झालं ना गेली, मज्जा आली की नाही शाळेत?
हा.
आज लवकर आलात चंगू मंगू.
हा, लवकर सुटली आमची स्कूल.
Very good sir.
छान स्मेल येतोय.
आवडला?
हा.
मटकीची उसळ बनवली आज.
Thank you mummy.
Welcome बेटा. आज आणखीन एक वाढीव काम माझ्या वाट्याला आलंय. ते काय माहिती आहे तुम्हाला? ते म्हणजे मुलांच्या पुस्तकांना कवर घालायचं. आज आमचे चंगू मंगू लवकर घरी आलेले आहेत. आज त्यांची लवकर शाळा सुटली आहे. सो आता मला एक आणखी ड्युटी लागलेली आहे. बघा, सगळे कवर घालून झालेले आहेत आता बुकला. आता याच्यावर नाव लिहिणार आहे स्वरा. आणि हे बघा, सगळे झाले आहेत कवर घालून. आणि माझं अशा प्रकारे काम थोडं झालेलं आहे. चला मग आता पुढच्या तयारीला लागूया. फ्रेंड्स, भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना
बाय आणि सगळ्यांना
श्री स्वामी समर्थ. बाय.